पहिलं 60 लिटर जायचं तिथं आता 100 लिटर माझं दूध भरते. आणि डॉक्टरचं फक्त लावाय करता डॉक्टर येतात. मस्टडीचं हे बिलकुल प्रमाण राहिलंच नाही गोठ्यात. नमस्कार, मी बाबाजी किसन भिसे, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. मी जवळजवळ 10-20 वर्षापासून गायधंदा करतो आहे. पहिला माझा बंदिस्त गोठा होता आणि बंदिस्त गोठ्यामध्ये फक्त इतका त्रास व्हायचा काय, भरपूर त्रास व्हायचा. कष्टाचं प्रमाण खूप राहायचं, शेण वाढायचं, त्यांना धुणं, हे भरपूर गोष्टी कराव्या लागायच्या. ते 2 तास काम केलं सकाळचं आणि संध्याकाळचं 2 तास काम मुक्त गोठा गेल्यापासून आता एकदम टेन्शन काही भरपूर कमी झालं आहे कामाचं आणि दुधाचं प्रमाण भरपूर वाढले ओपन गोठा केल्यामुळं. पशुखाद्य कन्हैय्याचं वापरल्यापासून तर अतिशय फायदा झाला आहे. पहिलं मी दुसरं वापरायचं सरकी, शेंगदाणा कांडी, त्याच्यात भरपूर प्रमाणात पैसे जास्त जायचे. कन्हैय्याचे साहेबांनी मला रिक्वेस्ट केली, बाबा हे वापरून बघा. मग थोडं थोडं ते ते दिल्यानंतर आम्ही हेच हे बजेट काढलं तर थोडंसं बरं वाटलं बुवा. त्याच्यासाठी कन्हैय्याचं मी पशु आहार 3 वर्षापासून चालू केलेला आहे. कन्हैय्याचं पशुखाद्य वापरल्यापासून दुधाला भरपूर प्रमाणात वाढ, SNF fat याच्यात 2-3 पॉईंटने तरी माझी वाढलेले आहे आणि दूध वाढीचा भरपूर फायदा झालेला आहे. पहिलं 60 लिटर जायचं तिथं आता 100 लिटर माझं दूध भरतं आहे. आणि डॉक्टरचं फक्त लावाय करता डॉक्टर येतात. मस्टडीचं हे बिलकुल प्रमाण राहिलंच नाही गोठ्यात. मस्टडी हे विशेष नाही राहिला ओपन गोठा केल्यापासून. बंदिस्त झाला का 2 महिन्याला डॉक्टर बोलावं लागायचे, महिन्यातून एखाद्या वेळेस डबल बोलावं लागायचे. मस्टडीचं प्रमाणच पूर्ण कमी झालं आहे. आता जोडीदारांना मी भरपूर जोडीदारांना सांगितलेलं आहे का कन्हैय्याचं पशुखाद्य वापरलं तर चांगलं आहे आणि ओपन गोठा केला तर त्याच्यात भरपूर फायदे तुम्हाला भेटणार, म्हणजे मेहनतीचं काम कमी होणार.